काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त शहर परिसरात ठिकठिकाणी जयंती उत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली आहे. सातपूरला भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं देखील यंदा मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी करण्यात येणार असून सोहळ्यासाठी व्यासपीठ आणि देखाव्याच्या कामाची रविवारी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते राजवाडा या ठिकाणी बासष्ट वर्षापासून मोठ्या उत्साहात बा आंबेडकर जयंती ही साजरी केली जाते. रविवारी आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. गेल्या तीन वर्षांपासून सातपूर शहरात विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र येत एकच भीम महोत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील सर्वपक्षीय नेते एकत्र येत जयंती महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतोय. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भीम महोत्सव समिती सातपूर शहर दोन हजार चोवीस आयोजित ऐतिहासिक देखाव्याचा भूमिपूजन सोहळा भीमभूमी कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सातपूर राजवाडा या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात सातपूर राजवाड्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन देखील यावेळी करण्यात आलं. नुकतंच महोत्सवासाठी भीम जन्मोत्सव समिती कार्य करण्याची निवड करण्यात आली असून अध्यक्षस्थानी भिवानंद काळे, कार्याध्यक्षपदी माया काळे, उपाध्यक्षपदी गीता जाधव तर खजिनदारपदी रवी काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते समितीच्या पदाधिकारी सदस्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी शुभेच्छा देत तन मन धनाने या उत्साहात सहभागी होऊ असा विश्वास यावेळी व्यक्त केला.
गुरुशिष्य जयंती समितीच्या वतीनं सुद्धा त्याच गोडीचा कार्यक्रम होतो आणि गेल्या तीन वर्षापासून भीम महोत्सव समितीच्या वतीनं सर्वजण एकत्र येऊन अत्यंत उत्तम असा कार्यक्रम इथे करतात. ह्या सगळ्या गोष्टीचा खरोखर आपल्याला अभिमान वाटावा अशी ही गोष्ट आहे. आणि म्हणून जे कार्यकर्ते याच्यासाठी धडपड करतात आहे, रात्रंदिवस मेहनत करतात आहे, त्यांचं खरोखर आपण सर्वांनी या परिसरातल्या नागरिकांनी, जाणत्या लोकांनी अभिनंदन करायला पाहिजे, कारण इतक्या लोकांना एकत्र आणणं काही सोपी गोष्ट नाही आहे. दुसरं वैशिष्ट्य जे दिसतंय ताई, की ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये उत्सव तर आहेच, परंतु प्रबोधनावर फार मोठा भर आहे. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांचा जीवनपट हा संबंध सामान्य लोकांसमोर अत्यंत प्रभावीपणे मांडला जातो आणि जीवनपटाच्या बरोबर त्यांचे विचार सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातो. ही खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे.
आणि मी एवढंच एक संदेश देऊ इच्छिते येणाऱ्या पिढीला, जे इथे बालगोपाल आहे त्यांना, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलं होतं की पायात चप्पल नसली तरी चालेल, पण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी त्या सर्व मुलांना सांगू इच्छिते की शिक्षण घ्या आणि बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संविधान केलेलं आहे त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला सहभागी व्हा. सातपूरकर वासियांना देखील मी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी, मुलांनी, सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय महाराष्ट्र, जय भीम.
एक वेगळी ओळख निर्माण केली. त्या भीमोत्सवाचे अध्यक्ष गोल्डमॅन भिवानंद आणि दादा, मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती बासष्ट वर्षापासून या ठिकाणी साजरी होते आणि या बासष्ट वर्षामध्ये डॉक्टर कराड आणि मी ताई चाळीस वर्षाचा साक्षीदार आहे. असं एकही जयंती नाही का आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या जयंतीला या ठिकाणी उपस्थित राहिलेलो नाहीये. आणि मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला उपस्थित राहणं हे सुद्धा एक नशीबच लागतं. ठीक आहे, विचार तेच आहे. त्यामुळं मी भीमोत्सव समितीला विनंती करणार आहे का आपण ठिकाण जरी चेंज झाला असेल पण आम्ही सर्व बसलेले या ठिकाणी सातपूर शहरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व धर्मीय पदाधिकारी आपल्यासोबत तन मन धनाने आम्ही उपस्थित राहू अशी आपल्याला ग्वाही देतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने जो या ठिकाणी भव्य दिव्य असा ऐतिहासिक नियोजित देखावा आहे, त्याचं स्टेजचं भूमिपूजन आज सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. ज्या महामानवाने या देशाला संविधान दिलं, प्रत्येकाला आपले अधिकार दिले, त्या महामानवाची जयंती सर्वांना एकत्र करून या ठिकाणी साजरी होत आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो व या समितीच्या वतीने आपल्या सातपूर भागात एक ऐतिहासिक देखावा जो सादर होणार आहे त्याचं सर्वांनी सहपरिवार दर्शन घ्यावे. ज्या महामानवाने आपल्या सर्वांना आपले अधिकार दिले त्यांची जयंती ही प्रत्येकाच्या घराघरात साजरी झाली पाहिजे. त्यांचे विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजेत. मी अशी विनंती करतो व या महामानवास अ, अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
सातपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त आज अ, जयंतीच्या निमित्ताने आज मंडपाचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला. आज खूप मोठा पायंडा या सातपूर शहरामध्ये देवानंद आप्पांनी जो पाडला आणि सगळं गाव मिळून एकच जयंती साजरी करताय, त्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा आहे.
Nashik रोड आणि Nashik सारखी जयंती कशा पद्धतीने?
खा त्याचबरोबर Nashik रोड सारखी व Nashik सारखी भीम जयंती या शहरामध्ये, सातपूर शहरामध्ये साजरी होणार आहे. सगळ्या नागरिकांच्या वतीने, खासदार हिम्मतआप्पा गोडसे कार्यालयाच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
सलीम शेख, बाळा निघळ, गीता जाधव, गोडसे कार्यकर्ता या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे यांच्यासह उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते व्यासपीठ देखावा उभारण्यासाठीच्या कामाचं नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी सहभागी होण्याचं आवाहन केलं.
दरवर्षी सर्वजण आपण खूप उत्साहाने या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि सर्व सातपूरकरच नाही तर संपूर्ण नाशिककर इथे या कार्यक्रमाला येत असतात. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथल्या आयोजन केलेल्या कार्यक्रमांना सर्वजण करतात. खरं तर दोन वर्षापूर्वी आपण महानाट्य असेल, त्याचबरोबर गाण्याचा कार्यक्रम असेल, अशा विविध छान अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं. निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही असं आपण नेहमी म्हणतो आणि त्याचा अनुभव आपल्याला तेव्हा आला, कारण प्रचंड असा त्यावेळेला त्यावेळेस आपण जागा बदललेली आहे आणि मला खरंच ऐकून खूप आनंद झाला, कारण आपण सर्वजण इथे येतच असतो, प्रत्येकजण इथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात आणि त्यामुळे इथे आल्यानंतर साहजिकच या कार्यक्रमांचा सुद्धा आपण आयोजित केलेल्या कार्यक्रमांचा आनंद त्यांना घेता येणार आहे.
गेल्या तीन वर्षापासून आंबेडकरांच्या जीवनावर आधारित महानाट्य तसंच गौतम बुद्धांच्या जीवनावरील आधारित महानाट्यांसह विविध गाण्यांचे कार्यक्रम करण्यात येतात. यावर्षी कार्यक्रमात बदल करत आकर्षक असा ऐतिहासिक देखावा उभारण्यात येणार असून याबाबत भीम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे यांनी माहिती दिली.
आर्टिस्ट इतकं चांगलं कलाकृती त्यांची आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचं तुम्ही सगळे देणगीदार आहात, तुमचंच खरं अर्थ आभार मानले पाहिजे की त्यांनी जी आपली कला आहे ती दाखवणार आहे, त्यांचं देखील आभार. आणि बाबासाहेब तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाबासाहेब जसं दा दादांनी सांगितलं की या एका कुण्या जाती धर्मात बांधून ठेवलेले त्यांना मुक्त केलं पाहिजे. बाबासाहेब हे सर्व धर्मियांचे, बाबासाहेब सर्व जाती धर्माचे, बाबासाहेब दलितांपेक्षाही अगोदर बाबासाहेब सगळ्या ओबीसीचा सगळ्यांचा विचार करणारे बाबासाहेब आहे. आणि हे बाबासाहेबाचं काम या सातपूरमध्ये तुम्ही बघितलंय की सर्व जाती धर्माचे लोक या समितीमध्ये असतात. गीताताई माझी मुलगी आहे, परंतु ती उपाध्यक्ष आहे. मला सांगा, माझा नातू आहे नांगरे, कार्याध्यक्ष आहे, मायताई कार्याध्यक्ष आहे. अनेक असे सलीम मामासारखे लोक आहेत, मौलेसारखे लोक, सर्व जाती धर्माचे लोक आपण या महसूलमध्ये घेतो. बाळा निगळणी जी तिकडे जी चालू केलेली संकल्पना, बाळांनी पण सांगितलं की आंबेडकर जयंती देखील एकच झाली पाहिजे. आणि खरंच दादा एकच होती. तुम्ही बघितलं, लोक पण वर्गाना घेतात, नुसतं पोस्टर लावतात, पण आमच्याकडं मिरवणूक निघते, सांस्कृतिक कार्यक्रम निघतो. सातपूरचं सगळं नाव आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पुऱ्या पंचक्रोशीमध्ये नाही तर पश्चिम भागापर्यंत पोहोचवतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे, मी जास्त जर बोललो तर अजूनही ताईंचं देखील.
निलेश बंदुरे, अमर काळे, दीपक नवले, कुणाल काळे, पद्मराज काळे, प्रताप काळे, समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, कार्याध्यक्ष सार्थक नागरे, दुसरे कार्याध्यक्ष माया काळे, खजिनदार रवींद्र बाबुराव काळे, भारत काळे, हनुमंत काळे, आनंद काळे, नंदू काळे, संदेश पगारे, संगम काळे, महादेव वाडी समितीचे विजय अहिरे, भारत भालेराव, रतन पवार, तुषार काळे, सागर काळे, सिद्धांत काळे, अशोक उशिरे, अशोक काळे, राहुल काळे, संतोषी मातानगर, प्रबुद्धनगर, स्वर्गनगर, महादेववाडी, सातपूर कॉलनी, अशोक श्रमिकनगर, शिवाजीनगर या सर्व विभागातील कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पद्मराज काळे यांनी केलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.